नमस्कार, Authentic Marathi Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सुक्कं चिकन, तेही अगदी हॉटेलसारखं झणझणीत आणि चविष्ट. तर त्यासाठी मी इथे घेणार आहे अर्धा किलो चिकन, तेही अगदी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 टेबलस्पून धने, 7 ते 8 लाल मिरच्या, 2 दालचिनीचे तुकडे, 7 ते 8 लवंग मिरे, शहाजिरे आणि साधे जिरे, तसेच 3 मध्यम आकाराचे कांदे, खोबऱ्याचे बारीक केलेले काप, आलं लसूण आणि कोथिंबीर. हे सर्व भाजून अगदी बारीक मसाला याचा तयार करावा. सर्वप्रथम आपण हे सर्व मसाले एका लोखंडाच्या तव्यामध्ये चांगले भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मीडियम असायला हवी. मसाला जास्त प्रमाणात भाजला की चिकन कडवट होण्याची शक्यता जरा जास्त असते. तुम्ही बघू शकतात अगदी थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंतच आपण मसाला भाजलेला आहे. त्याचप्रमाणे आपण लोखंडी तव्यात कांदा देखील टाकून घेणार आहोत. तेल टाकून मसाला भाजला की भाजीची ग्रेव्ही अगदी सुरेख होते आणि कांदा जळण्याची शक्यता जरा कमी असते, त्यामुळे थोडे थोडे प्रमाणात तेल टाकून संपूर्णप्रमाणे मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा नरम होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे थोडासा ब्राउनिश होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी कांदा आपल्याला चांगला कंटिन्युअसली परतवत राहायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला कांद्याचा कलर एकदम ब्राउनिश झाला आहे. त्याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ज्याप्रमाणे आपण कांदा भाजला आहे त्याचप्रमाणे आलं आणि लसूण देखील भाजून घेऊया. त्यालाही थोड्याशा प्रमाणात आपण तेल टाकणार आहोत. आलं लसूणही अशाच प्रकारे आपण भाजून घेणार आहोत. आलं लसूण चांगल्या प्रकारे भाजल्यानंतर आपण तव्यात खोबरे देखील भाजून घेणार आहोत. खोबरे देखील ब्राऊन रंग होईपर्यंतच आपण भाजून घेऊया. खोबरं भाजताना मी थोड्या प्रमाणात तेलाचाही वापर केलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. हे सर्व मसाले थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आपण. आपण भाजून घेतलेल्या खड्या मसाल्यांची अगदी बारीक अशी पावडर करून घेणार आहोत. या पावडरला आपण होममेड चिकन मसाला देखील म्हणू शकतो. आता आपण भाजून घेतलेले कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचा बारीक असा मसाल्याचा गोळा तयार करून घेणार आहोत. मसाला होण्यासाठी थोड्याफार पाण्याचा वापर आपण इथे केलेला आहे.
तुम्ही बघू शकतात अगदी सुरेख असं आपलं सुक्कं चिकनसाठी लागणारं वाटण तयार करून रेडी झालेलं आहे. आपल्याला चिकन शिजवण्याकरता लागणार आहे 2 मीडियम आकाराचे कांदे, अर्धा टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट. आपण आता बारीक कांदा कट करून कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. कांदा चांगला नरम झाल्यानंतर आपण त्यात कट केलेला टोमॅटोही टाकून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो तेलात चांगला परतवल्यानंतर आपण त्यात आलं आणि लसणाची अर्धी वाटी पेस्टही टाकून घेऊया. आता हे सर्व आपल्याला आल्याचा कच्चापणा जाईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. हे सर्व चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण त्यात 1 चमचा हळदही टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण चवीप्रमाणे मीठही टाकून घेणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित पद्धतीने हलवून घेऊया. आता आपण यात धुवून ठेवलेले सर्व चिकन टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी थोड्या प्रमाणात पाण्याचा इथे मी वापर केलेला आहे. आता आपण इथे कुकरचं झाकण लावून घेऊया. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये चिकन अगदी मऊसूत शिजते. आपण आता इथे झणझणीत सुक्कं चिकन खाण्यासाठी भाकर बनवणार आहोत. जर तुम्हाला बाजरीची भाकरी नको असेल तर तुम्ही याच्यासोबत तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती देखील खाऊ शकतात. बाजरीची भाकरी ही अत्यंत पारंपरिक असते आणि आपण आपल्या चॅनलवर सगळे पारंपरिक पदार्थच बनवत असतो. सुक्कं चिकनसोबत ही भाकरी अतिशय मस्त लागणार आहे. अशी सर्व बाजू समान आपण भाकर थापून घेणार आहोत. भाकर तव्यावर टाकताच पाणी लावून पलटी करून घ्यायचे. आता आपण बघूया आपले चिकन चांगल्या प्रमाणात शिजलेले आहे. अगदी 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये चिकन चांगले शिजले आहे. आपण आता भाजीच्या फोडणीला सुरुवात करून घेणार आहोत. त्यासाठी तेलात 1 चमचा मिरची पावडर टाकणार आहोत. तेलात मिरची पावडर टाकली की भाजीला चांगला मस्त रेड कलर येईल. त्यानंतर आपण तेलात मसाला तळून घेणार आहोत. तेलात हे वाटण चांगलं एकजीव करून घेऊया. त्यासाठी कंटिन्युअसली परतवत राहायचं आहे. हा मसाला तेलात चांगला मिक्स झाल्यानंतर आपण त्यात 1 चमचा हळद टाकणार आहोत. त्याचप्रमाणे आपण त्यात 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा मीठही टाकणार आहोत. त्यानंतर आपण घरी केलेल्या मसाल्यांची पावडर टाकून घेऊया. आता आपण हे मसाले चांगले परतवून घेऊया. सर्व मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत कंटिन्युअसली परतवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या तळलेल्या मसाल्यांना आता चांगलं तेल सुटत चाललेलं आहे. त्यात आपण शिजवून घेतलेलं चिकन टाकूया.
हे सर्व चिकन मसाला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. तुम्ही चिकन टोपातही शिजायला टाकू शकतात, पण कुकरमध्ये शिजायला लावल्यामुळे चिकन लवकर शिजायला मदत होते आणि तेवढा आपला वेळही वाचतो. त्यात आपण अगदी थोडेसे पाणी टाकून घेऊया. जास्त पाणी टाकलं तर आपलं चिकन हे सुक्कं होणार नाही, त्याला थोडासा पातळपणा येईल. तर आता आपलं सुक्कं स्वादिष्ट चिकन बनवून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. जर तुम्हालाही आपलं झणझणीत आणि चविष्ट सुक्कं चिकन आवडलं असेल तर तुम्हीही घरी नक्की ट्राय करा. आणि अशाच पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी आपल्या Authentic Marathi Rasoi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका.